अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रोजची देवपूजा करते वेळेस ह्या चुका आपल्याकडून नाही झाल्या पाहिजे याची काळजी घ्यायची. कारण रोज आपण देवपूजा करतो, नकळत आपल्याकडून त्या चुका होतात, पण नकळत झाल्या तरी पण आपल्याला त्याचा जो काही परिणाम आहे तो खूप जास्त प्रमाणात आपल्याला भोगावा लागतो. त्याच्यामुळे माहिती नसेल तर माहिती करून घ्या आणि न याच्यानंतर ह्या चुका होऊ देऊ नका. कारण आपण एवढी देवपूजा करतो, एवढी सेवा करतो, पण त्याचं फळ आपल्याला पूर्ण मिळत नसेल तर आपण नक्कीच आपल्या चुकामध्ये सुधार केली पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की से आपण करतो पूर्ण मनोभावे आपलं आपण करत असतो, पण मग आपल्याला आपल्या मनासारखं आपल्याला काही नाही मिळालं तर मग आपली कुठे ना कुठे श्रद्धा कमी होते. पण आपल्याचमुळं आपल्याच चुकीमुळे ते होतं हे कळत नाही आपल्याला. तर काय चुका आहेत बघा त्या. आता रोज देवपूजा आपण करतो, घरातले कोण तर आपण सकाळी आपण स्वतः आपण जेव्हा सकाळी उठतो त्यावेळेस आपण अगोदर स्वतःचं आवरायचं असतं. स्वतःचं आवरून आंघोळ वगैरे करूनच नंतर आपण बाहेरून आपण जे काही फुलं वगैरे आणतो ते आंघोळ झाल्यावर आणायचे. आंघोळीच्या आधी फुलं तोडून किंवा तुळशीचे पानं तोडून घ्यायचे आणि नंतर ते देवांना व्हायचे, कारण हे देव स्वीकार याचा करत नाही. त्याच्यामुळे आपण आंघोळीच्या नंतर जे काही देवासाठी आपण देवपूजेची जी काही तयारी करतो ती आंघोळीच्या नंतर आंघोळ झाल्यावरच करायची असते. आंघोळीच्या आधी काहीच करायचं नाही आहे. ही पहिली चूक. त्याच्यानंतर आपण जे काही आसन बसायला घेतो खाली, कारण आसनाशिवाय देवपूजा करू नये. कारण जी काही पूजेची जी काही ऊर्जा आपल्याला मिळते ती आपल्यामध्ये साठवून राहते. आपण आसन जर नाही घेतलं तर ती खाली जमिनीमध्ये ती जात असते. त्याच्यामुळे खाली आसनच घ्यायचं कधीही देवपूजा करते वेळेस. आसन घेते वेळेस ते आसन फाटलेलं किंवा त्याचे कोन असे उधळलेले असं नसू नये, पूर्ण अखंड आसन असावं ते. त्याच्यामुळे आसनावर बसूनच ती पूजा वगैरे आपण सेवा वगैरे करायची. आसन एकच असावं, रोज वेगवेगळे आसन घेऊ नये. देवपूजा आपण करतो त्यावेळेस देवघरामध्ये किंवा तिथे शेजारी एक आसन तिथे ठेवून द्यायचं स्पेशल देवपूजा करण्यासाठीच. तर ते आसनावर बसूनच देवपूजा करायची. ते आस ज्या आसनावर तुम्ही देवपूजा करायला बसता ते आसन कधीही पायाने इकडे तिकडे सरकू नये. याने व्यक्ती काय करतो, स्वतःवरच समजा आजार दरिद्रता ओढून घेतो आणि मग त्याचे परिणाम आपल्याला वेगळेच पाहायला मिळत असतात. कारण ही खूप नॉर्मल गोष्ट आहे, आपल्याला नाही कळत ही आणि कदाचित माहितीसुद्धा बऱ्याच जणांना असेल नसेल, पण खूप छोटी गोष्ट आहे. आपण म्हणजे याचा विचार पण केला नसेल की हे असं केल्यावर आपल्याला एवढा त्याचा परिणाम भोगायला मिळेल मिळतो. तर ही गोष्ट माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेस आपल्याकडून चुका होतात, तर होऊ नये. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण जी काही देवपूजा करतो, जे काही देवांना आपण पाणी घालतो, सगळे देवपूजा झाल्यावर जे काही पाणी आपलं साठ साठतं ते तुळशीला टाकू नये, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे. तुळशीला कोणत्याच देवाचे किंवा कोणत्याच देवांचा अभिषेक किंवा देवांना आंघोळ घातलेली पाणी तुळशीला कधीही टाकायचं नसतं. बाहेर इतर झाडं असतात, इतर झाडांना कोणतेही टाकू शकता. ही पण चूक आपण करायची नाही आहे. त्याच्यानंतर आपण देवपूजा करतो, आपली पूर्ण देवपूजा होते, त्यावेळेस कधीच देवपूजा केल्या केल्या उठायचं नसतं. आपण तिथे बसून थोडंसं देवाचं नामस्मरण करायचं, एखादं स्तोत्र, एखाद्या मंत्राचा जप करायचा. देवपूजा केल्या केल्या तिथून उठून लगेच आपण बाजूला जाऊ नये असं शास्त्र सांगतं आणि ही सुद्धा गोष्ट तुम्हाला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्या, तुम्ही एखाद्या स्तोत्राचं पठण तिथे बसून करा, तुम्हाला जे पटकन तुमची सेवा होईल असं काहीतरी, म्हणजे तुमची सेवा पण होऊन जाते आणि पटकन आपल्या म्हणजे देवपूजा केल्या केल्या आपण उठत पण नाही, दोन मिनटं तिथे बसून राहतो. असं रोज आपण देवपूजा करत केल करतो तर अशी चूक करायची नाही. त्याच्यानंतर रोज देवांना नैवेद्य दाखवायचा, कारण आपण खातो, आपल्याला भूक लागते, तसंच देवांचं श्रद्धा आपण ठेवायची देवांवर की त्यांनासुद्धा भूक लागते, त्यांनासुद्धा तहान लागते. त्याच्यामुळे देवपूजा केल्यावर देवापाशी छोटंसं पेल्यामध्ये, फुलपात्रामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं. नंतर दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेस आपण सगळ्या घरातल्या लोकांना ते तीर्थ म्हणून ते पाणी सर्वांना द्यायचं, प्यायला टाकून वगैरे द्यायचं नाही. त्याच्यानंतर देवांना आपण जे खातो, जे काही स्वयंपाकघरात केलेला असतो तो रोज देवांना नैवेद्य म्हणून दाखवायचा. नंतर आपण सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून सगळ्यांनी घरातल्या सगळ्या व्यक्तींना तो द्यायचा. रोज देवांना नैवेद्य दाखवायचा, कारण देवघरामध्ये आपल्या अन्नपूर्णा असते, महाराज असतात. घरात देवघरामध्ये अन्नपूर्णा असेल तर देवघरामध्ये रोज नैवेद्य दाखवावाच लागतो, चुकू द्यायचा नाही आहे. त्याच्यामुळं रोज नैवेद्य दाखवायचा. याने आपल्या घा देव याने काय होतं की आपल्या अन्नातले दोषसुद्धा कमी होतात आणि महाराजांची, अन्नपूर्णा मातेंची भरभरून आपल्यावर कृपा होते. अन्नधान्याची आपल्या कारभारामध्ये कधीच कमी पडत नाही. अन्नपूर्णा माता आपल्यावर खुश राहते, त्याची भरभरून अशी कृपा आपल्यावर होत असते. त्याच्यामुळं रोज नैवेद्य देवांना दाखवायचा.
तर बघा, अशा छोट्या छोट्या चुका ज्या आहेत ना ते सांगायला गेलं तर खूप अशा आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच जे काही मेन आहे ते तुम्हाला सांगितलं मी. कारण रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याकडून हे होतातच. बऱ्याच वेळेस तुम्ही आता विचार पण करत असाल की माझ्याकडून होतात ह्या चुका, कारण आपण जे आसन बसायला घेतो ना त्या ते सुद्धा आपण पायाने कधीच ढकलू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.